ज्ञाना आणि सोपान यांनी खरंच मला लय काय शिकवलं. युगे 28 उभा विटेवर भरकटलेल्या मानवाला समर्पित करते. सुखाचा इटा तर मायाच्या पाठीलाच पुजला. स्वप्नापाशी येऊन अडला.
ए मुक्ते, हल. तू कंची कलेक्टर करून माझ्या घरात आली का तू? एवढा पुळका येत असेल तर घरी घेऊन जा.
मस्करी नाही करायची हा.
आकाशी भरारी घेईन बघ.
आदिवासी भागातील संघर्षातून झालेली निर्मिती म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याच्या उत्तुंग भरारीसाठी प्रेरणादायी चित्रपट भरारी. एक स्वप्नपूर्तीची गाथा म्हणजे भरारी. आज 14 नोव्हेंबर रोजी पंडित जवाहरलाल नेहरू जयंती बालदिनानिमित्त विद्यार्थ्यांना संघर्षातून मार्ग दाखविणारा प्रेरणादायी मराठी चित्रपट भरारीच्या ट्रेलर लॉन्च झाला. या प्रसंगी अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्यासह अनेक मान्यवर श्रीमंत लॉन्स अकोले या ठिकाणी उपस्थित होते. भरारी हा आजच्या विद्यार्थ्याला प्रेरणा देणारा चित्रपट गेल्या 1.5 वर्षांपासून आदिवासी भागात चित्रित करण्यात आलाय. अतिशय सुंदर असा निसर्गरम्य परिसर तसेच सर्व प्रोफेशनल कलाकारांना सोबत घेऊन चित्रपट निर्माते व दिग्दर्शक स्वप्नील कांडेकर आणि संचित साळवे यांनी साकारलाय. या चित्रपटात प्रमुख भूमिकेत भैरवी कमानकर, कावेरी घंगाळे, स्वप्नील कांडेकर, सतीश मालवणकर, आयुष म्हसे, शुभ्रा दराडे, राजू अत्तार, सरला, मेघना टिळे, अंकिता वाळके, ऋतुजा आरोटे, सागर कांडेकर, नाईकवाडी, दत्ता धुमाळ, अनुज भांगरे, कांचन, गणेश कुडेकर, रवींद्र कुटे, अनिकेत साळवे, संचित साळवे आदींनी उत्तम भूमिका साकारली आहे. तर मग डिसेंबर महिन्यात आपल्या भेटीला येणारा फिल्मी नगरी प्रस्तुत पांडवाज प्रॉडक्शन निर्मित सागर साठे लिखित भरारी चित्रपट आपण कुटुंबासह बघायला नक्की या.
केलेला हा भरारी चित्रपट आहे, त्याचा ट्रेलर आपल्या सर्वांनी पाहिला. विशेष म्हणजे ऑडिशन करून त्यांनी कलाकार घेतलेले आहेत आणि हा एक सुंदर असा परिपूर्ण चित्रपट देण्याचा प्रयत्न त्यांचा राहिला. त्यामध्ये कथानक भारदस्त असणार आहे, त्याचबरोबर गाणे पण सुंदर असणार आहे आणि विशेष म्हणजे जे काही पर्यटन स्थळं आहेत अकोल्यातली त्या सगळ्यांचा त्यात समावेश करून त्यांनी भारदस्त चित्रपट भरारी हा निर्मित केला आहे. आज त्याचा ट्रेलर आपण सर्वांनी अनुभवला आहे, गाणे अनुभवले त्यातले. मी प्रेक्षकांना या निमित्ताने एकच सांगेन की अवश्य एकदा तरी हा चित्रपट पहा. डिसेंबर महिन्यात ऑगस्ट थिएटरपासून याची सुरुवात होते, नंतर महाराष्ट्रभर तो प्रदर्शित होणार आहे. आपल्या सर्वांची उपस्थिती, आपल्या सर्वांचे आशीर्वाद या सगळ्या कलाकारांना महत्त्वाचे आहेत आणि मला वाटते आपल्या सगळ्यांच्या पसंतीला हा चित्रपट उतरणार, त्यासाठी या सर्व कलाकारांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एक चित्रपट बनवण्याचा अतिशय सुंदर अनुभव होता. अडचणी तर भरपूर आल्या, लोकेशन पासून तर जाण्यापर्यंत फायनान्शियली वगैरे सगळं. आता ह्या चित्रपटासाठी जवळजवळ एक वर्ष गेलं आम्हाला. जसे पैसे येतील तसेच आम्ही याच्यात इन्व्हेस्टमेंट करत गेलो, कारण बाहेरच्या लेन्सेस वगैरे आणायच्याबद्दल लाख लाख रुपये त्या लेन्सला लागतात आणि त्या लेन्स असल्याशिवाय हा मोठा चित्रपट स्पर्धेवर दिसत नाही तर पाहायला गेलं तर. मग आम्ही फायनान्शियल, आम्ही रवी असेल, मी संचित, अनिकेत वगैरे आमची सर्व टीम आम्ही पैसे गोळा करून तयार झाल्यानंतर 4-4 दिवसांनी, 8 दिवसांनी, 2 महिन्यांनी असे लेन्स बाहेरनं मागून आम्ही ह्या चित्रपटात शेड्यूल लावत आलो.
मी ऑडिशन दिलेली आणि त्यावेळेस सरांशी बोलणं झालं होतं की रोल वगैरे कसा असेल आणि सरांचा नंतर कॉल आला तर खूप चांगला अनुभव होता, खूप काही शिकायला मिळालं आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे मला एक खूप चांगलं कुटुंब मिळालं या टीमच्या स्वरूपात. सगळ्यांनी खूप सांभाळून घेतलं आणि खूप सपोर्ट केला.
नाही, पण तुला या अगोदर चित्रपटात काम वगैरे केलं नाही, मग हे कसं जमलं?
नाही, कॅमेरा फेसिंग होती, सिरियल्समध्ये काम केलेलं होतं, काही छोटेसे रोल केलेले होते, पण मेन लीड म्हणून मी पहिल्यांदा हा चित्रपट म्हणजे ह्या चित्रपटात लीड रोल केलेला.
ओके.
तर काही गोष्टी अडल्या त्यावेळेस सरांनी खूप मदत केली, खूप चांगलं मार्गदर्शन सगळ्यांमुळे हे झालं.
तुझी भूमिका कोणती होती आणि त्याचं म्हणजे काय होतं नेमकं?
भूमिका माझी मुक्ता म्हणून माझं नाव आहे या चित्रपटात. तर मुक्ता ही अशी मुलगी आहे की जिला शिक्षणाची प्रचंड आवड आणि तिचा छंद म्हणजे की कविता वगैरे लिहिणं, पुस्तकं वाचणं. पण तिच्या घराची परिस्थिती तशी नव्हती किंवा आपण म्हणू शकतो की आर्थिक परिस्थितीही तशी नव्हती आणि वडिलांचा तिला सपोर्ट नव्हता या शिक्षणासाठी. पण तिला तिच्या आयुष्यात सगळ्यात चांगली म्हणजे रोल मॉडेल जी असेल ती तिची आई होती, जी तिला प्रत्येक गोष्टीत मदत करत होती. आईलाही शिक्षणामुळे शिक्षण तिचं झालं नाही, पण तिला तिच्या आईला तिचे स्वप्न तिच्यामध्ये दिसत होते, तिने पण मदत केली. त्यानंतर शिक्षकांची मदत लागली आणि त्यामुळे मुक्ता पुढे गेली असं मी म्हणतो.